उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडून मंत्रालयातील आपत्कालीन कार्य केंद्रातून राज्यातील पूर परिस्थितीचा आढावा. राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मंत्रालयातील राज्य आपत्कालीन कार्य केंद्रास भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि यावेळेस त्यांनी नियंत्रण कक्षातील अधिकाऱ्यांकडून मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच राज्यातील पावसाने प्रभावित झालेल्या इतर भागातील परिस्थितीची सविस्तर माहिती घेतली. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार येत्या काही दिवसात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याने जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांनी सतर्क राहावे. पूरस्थिती किंवा भूस्खलनामुळे धोक्यातील नागरिकांना तातडीनं सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावे. बचाव आणि मदत कार्यासाठी एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या पथकांना सज्ज ठेवावे अशी सूचना त्यांनी दिल्या. पावसामुळे शेतपिके, घरांची हानी किंवा इतर नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून अहवाल शासनाकडे सादर करावेत. तसेच रुग्णालये, शाळा, निवारा केंद्रे, रस्ते, पूल, वीज आणि पाणीपुरवठा यासारख्या आवश्यक सेवा खंडित होऊ नयेत यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी यावेळी दिले.
प्रतापराव चिखलीकरांनी निवेदन दिलं आहे. आम्ही सातत्याने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळेजण ह्याबद्दलचा एकंदर जी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यावर देखरेख ठेवून आहोत. जिथं जिथं ताबडतोब ज्या गोष्टीचे निर्णय घेण्याची गरज असेल तशा प्रकारचे निर्णय पण घेतोय. आता पुण्यामध्ये खडकवासल्याचं पाणी वरची सगळी धरणं सोडल्यामुळं पातळी वाढत चाललेली आहे, परंतु तिथं जिल्हाधिकारी, नंतर पी एम सी कमिशनर आणि बाकीची जी यंत्रणा S D R F, S N D R F या सगळ्यांना अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. काही भागामध्ये पाणी जास्त झालेलं आहे, तिथल्या लोकांना स्थलांतर करायला सुरुवात केली. नदीला पाणी आल्यामुळं खडकवासल्याचं धरणाचं, त्यामुळं पाण्याची पातळी जे खालचे पूल आहेत ते पाण्यामध्ये गेलेले आहेत, तिथली रहदारी पूर्णपणे थांबवलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत कुणी तिथं धोका पत्करू नये अशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. कोल्हापूरला पण पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे, कदाचित धोका पातळी ओलांडण्याची शक्यता आहे आणि त्याच्यावर तिथल्याही सगळ्यांना म्हणजे जलसंपदा विभाग असेल, रेव्हेन्यू विभाग असेल, पोलीस विभाग असेल, ह्या ज्या ज्या यंत्रणा अशा काळामध्ये राज्य सरकारच्या वतीनं काम करत असतात, महानगरपालिका असतील, ह्या सगळ्यांना सतत सूचना देऊन त्यांना कुठली अडचण आली तर ताबडतोब सोडवण्याचं काम केलं जातं. आत्ता पण मी तुमच्याशी बोल बोल बोलून डि डिझास्टर मॅनेजमेंट हे आपल्या मंत्रालयामध्ये पहिल्या मजल्यावर आहे, तिथंच मी त्या ठिकाणी चाललेलो आहे. सुट्ट्या अनेक ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. वसई विरार पण मोठ्या प्रमाणावर पाण्यामध्ये गेलेलं आहे.
तिथं काही भाग स्मार्ट रोड वगैरे असा एरिया जो ओळखला जातो तिथलाही भाग बराचसा पाण्यात गेलेला आहे. जिथं नांदेडमध्ये काही गावांना मध्ये वेढा पडलेला होता त्यातल्यातल्या अक्षरशः त्या गावांच्या लोकांची घरं ही पार पडून गेलेली आहेत. आज लोक तिथं गेलेले आहेत आपलं पुन्हा सामान वगैरे बाहेर काढण्याच्या करता, पण त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत सर्वे करून की बाबा ही परिस्थिती कायम राहणार आहे, जर कायम राहणार असेल तर आपण सातत्याने त्या लोकांना धोका पत्करू धोका येऊ नये म्हणून आपण त्यांचं स्थलांतर करतो आणि अशा सुरक्षित जागी त्यांना शिफ्ट करतो की जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचा पाऊस झाला तर त्या लोकांना अडचण येता कामा नये. ह्याबद्दलची पण काळजी ही राज्य सरकारकडनं घेतली जाईल. आमचा आपत्ती व्यवस्थापन असेल, मदत पुनर्वसन, हे सगळ्याच यंत्रणा ह्या तत्परतेनं कामं करतायत.
Bureau report, S B N Marathi.